अरे मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे कलेक्शन मध्ये तुम्हाला जे भरपूर व्हेरायटी दाखवणार आहे, जसं की तुम्हाला आपल्यापाशी कोणती कोणती व्हेरायटी, कशी व्हेरायटी आहे. फक्त या टायमाला तुम्हाला जे पूर्ण जे स्टॉक आहे तुम्हाला दाखवणार आहे. इकडे पण आहे, त्या साईडला पण आहे, माल पण भरलेला आहे. पूर्ण A to Z तुम्हाला या टायमाला दाखवणार आहे. 150 पासून स्टार्टिंग प्राइस आहे. 150 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. 150 रुपयाला लायक्रा कपडामध्ये तुम्हाला येणार आहे.
एक सेकंड, 150 रुपए में ओनली 150।
फक्त 150 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग भेटणार आहे. 45, 48, 40 वाला जे पण आहे ते लो क्वालिटी राहते, ते काही कामाचे राहते. त्यामुळे तुम्हाला जे पण एक अच्छी चांगली क्वालिटी पाहिजे, लायक्रा कपड्यामध्ये तुम्हाला पाहिजे, लेस पट्टी येणार, ब्लाऊज सोबत येणार आणि प्लस तुम्हाला कट पूर्ण येणार. फक्त 150 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे तुम्हाला. याच्यामध्ये म्हणता का मल्टी कलर मध्ये पाहाल तर मल्टी कलर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. सिल्क मध्ये पाहाल तर सिल्क मध्ये तुम्हाला भेटणार आहे. जे तुम्ही व्हेरायटी बघू शकता, हे बघा. दुसरी गोष्ट, जे सिरोस्की प्रिंट मध्ये मागता, सिरोस्की मध्ये तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये. हे बघा, ही क्वालिटी तुम्ही बघू शकता, पूर्ण साडी भरलेली आहे. सिरोस्कीचे सिल्वर येणार आहे तुम्हाला, फक्त 225 रुपयाला भेटणार आहे.
ये 225 का।
हा, हे बघा, 225 रुपये आहे, 213 रुपयाला भेटणार आहे, हे 195 रुपयाला आहे. हे बघा, या टाईपची फक्त तुम्हाला या फॅक्टरी रेटमध्ये भेटणार आहे.
भाई मैं क्या बोल रहा हूँ, ऐसे ही जैसे आप बता रहे हो साथ साथ में, तो ऐसे ही सबको अलग अलग रेट का फोटो चाहिए हो तो मिल जाएगा
हा रेट जर फोटो वगैरे पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. कॉल नाही करू शकता, मेसेज करा. मेसेज तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपवर फोटोज देणार, रेट सोबत येणार ते पण. इकडे तुम्हाला फक्त डेमो दाखवतो, जे सॅम्पल दाखवतो त्या हिशोबाने तुम्हाला दाखवतोय जे व्हरायटी बनतं आपल्या इकडं. आणि दररोजचे आपल्या पाशी कमीत कमी तुम्हाला 35 ते 40 डिझाईन नवीन भेटणार म्हणजे भेटणार हर रोज.
हर रोज.
जे पण आहे रोज आणि रोज तुम्हाला नवीन नवीन डिझाईन भेटणार आहे तुम्हाला. प्लस म्हणता की सिरोस्की पूर्ण साडी बदलली पाहिजे, सिरोस्की भेटणार आहे. ही डिझाईन तुम्ही बघू शकता, फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एम्ब्रॉयडरी मल्टी याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन येणार आहे. दुसरी गोष्ट हे बघा, हे सॉफ्ट कपड्यामध्ये बनतात, सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे, लाइनिंग लेअर म्हणता.
आज जितना हो सकता है ना कलेक्शन कवर करेंगे. जो भी सैंपल पसंद आ रहा हो स्क्रीनशॉट लो और उसमें डिजाइन मंगा लो बस.
हा, हे बघा, याच्यामध्ये पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, डिझाईन तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता क्वालिटी किती छान आहे, डिझाईन, लाइनिंग एरिया वगैरे सगळं पूर्ण भेटणार आहे. स्टिकरवर नाव वगैरे येणार आहे. फक्त 188 रुपया, 188, 188.
ये वाला 188 में आराम से आगे जाके 300 तक बिकता होगा ये।
हा हा, आरामाने भेटणार. इकडे जे रिंग रोड म्हणजे जे विक्री करतात, जे मार्केट लाईन मध्ये विक्री करतात, ते फक्त 250 रुपयाला सेलिंग करतात. 250, 220 रुपयाला सेलिंग करतात होलसेल प्राइस मध्ये. तितक्यात तुम्ही इकडून घेऊन आपल्या फॅक्टरी रेटमध्ये यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला जे पण आहे व्हेरायटीज तुम्हाला भरपूर भेटणार आहे. व्हेरायटीज कमी नाही आहे, प्राइसची बी काही दिक्कत येणार नाही. आणि जे कलर गॅरंटी आणि डॅमेज पीस वगैरे येणार त्याचं काही विचारू नका, ते पूर्ण गॅरंटी तुम्हाला भेटणार, पूर्ण सेफ्टीमध्ये येणार, त्याचे काही टेन्शन नका तुम्ही. अजून म्हणता की तिरंगा वगैरे ती पाहिजे तर ते तिरंगामध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, याच्यामधून तुम्हाला भेटणार आहे. जे म्हणता की सिल्कमध्ये पाहिजे तर सिल्कमध्ये तुम्हाला पट्टा येणार आहे, स्ट्रक्चर डिझाईन येणार तुम्हाला.
भैया सिल्क में अपने पास वेरायटी कितने से लगभग चालू हो जाता है?
अजून पुढे दुसरा सिल्कमध्ये आपल्यापाशी तुम्हाला भेटणार आहे, जसं की तुम्हाला सांगतो 300च्या प्लस तुम्हाला भेटणार आहे. 300 350 रुपये स्टार्टिंग प्राइस मध्ये भेटणार आहे. दुसरं म्हणता की आम्हाला सॉफ्ट साडी पाहिजे तर सॉफ्ट साडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. सॉफ्ट साडी तुम्ही बघू शकता.
और ऐसा नॉर्मल फैंसी कितने से चालू हो जाता है जिसमें थोड़ा फैंसी वर्क आ जाए?
नॉर्मल फॅन्सी वर्क पाहिजे तर ते तुम्ही सांगू शकत नाही. 300 रुपये 250 रुपये स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला भेटणार आहे. हा, बाकी नॉर्मल तर असं 195 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे, तुम्ही बघू शकता.
250-300 से हो गया। और लूज प्रिंट में क्या रेंज से क्या रेंज तक है वो बताओ ना मेरे।
लूज प्रिंट पाशी तुम्हाला 170 रुपयापासून स्टार्टिंग भेटणार आहे.
और कितने तक लूज प्रिंट में होगा?
हेवीतलं हेवी तुम्हाला 250 300 पर्यंत भेटून जाणार तुम्हाला.
300 के अंदर अंदर लूज प्रिंट जितना चाहे।
हा, ते तुम्हाला, आणि ते पण असं नाही की नॉर्मल याच्यामध्ये तुम्हाला भेटणार, जे पण हेवी प्रिंट मध्ये तुम्हाला भेटणार आहे, प्रिंट येणार प्लस याच्यामध्ये ब्लाऊज रनिंगमध्ये येणार आणि पल्लू भरले येणार, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून पल्लूच्या याच्यामध्ये चालतं. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, जे म्हणता की मल्टी याच्यामध्ये पाहिलं तर मल्टीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो,
मॉस फॅब्रिकमध्ये पाहिलं तर मॉस फॅब्रिकमध्ये भेटणार आहे. अजून तुम्हाला सांगू तर तुम्हाला एक खोलून दाखवून देतो.
बाकी मैं तो बोल रहा हूँ कि विजिट करें तो सबसे ज्यादा बढ़िया है ना भैया।
हा, तुम्ही इकडे येऊन घ्या, इकडे येऊन घेणार तर सगळ्यातून बेस्ट आहे. हे बघा,
ये देखो साड़ी का लुक देखो कितना शानदार है,
हे बघा, पूर्ण मॉस फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटणार आहे. हे पट्टा तुम्ही बघू शकता. हे बघा, हा पूर्ण दोन्ही सोबत तुम्हाला बॉर्डर राहणार आहे.
दोनों साइड बॉर्डर रहेगा,
हे तुम्ही नाव येणार. ब्लाऊज तुम्हाला सांगा, ब्लाऊज पण लोकल असं तुम्हाला येणार नाही. साडी पूर्ण याच्यामध्ये डिझाईनची याच्यामध्ये भरलेली येणार. ब्लाऊज तुम्ही बघू शकता, बँगलोर सिल्कमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे.
ब्लाउज है, ओए होए होए,
बाकीचे म्हणता की लो प्राइसचे ब्लाऊज येतात, तसं काही नाही. जे मार्केटमध्ये 40 ते 50 रुपये सेलिंगमध्ये ब्लाऊज रिटर्नमध्ये तेच तुम्हाला ब्लाऊज लावलेले आहे हेवी क्वालिटीमध्ये. जे म्हणता की मिक्स कॉटनमध्ये पाहिलं तर लिलन मिक्समध्ये तुम्हाला भेटणार आहे. फक्त 205 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
लीलन कॉटन में।
हा, आणि असं नाही की मार्केटमध्ये जे म्हणता की सुरतमध्ये दाखवताय काय देता काय, आणि जे आता म्हणतो की हा हे वाला समजा की 255ला इकडे येणार तर तुम्हाला 280, तसं काय नाही. जे तुम्ही बघताय स्क्रीनशॉट काढा, तुम्हाला जो पण प्राइस आहे पूर्ण जो सांगितलं तेच तुम्हाला भेटणार. डिझाईन पण अपडेट येणार तुम्हाला, असं नाही की नाही येणार. हे बघा, व्हेरायटी भरपूर आहे, तुम्ही बघू शकता.
ये देखो एक से एक बढ़िया,
व्हेरायटीची काही कमी नाही आपल्यापाशी. हे बघा,
एक एक करके दिखाए तो सुबह से शाम हो जाएगा इतना से।
हा टाइम आहे याच्यामध्ये. आता एवढी जी डिझाईन आहे तुमच्या आणि कस्टमर आले त्यामुळे एवढं हे तुम्ही कस्टमर बघू शकता, कस्टमरचे याच्यामध्ये आलेलं आहे, हे बघू शकता. हे बघा, हा विजय आरामाने तुम्ही बघू शकता.
ये देखो लाइव विजिट भी चालू है, मतलब आके आराम से देख के खरीदो भले,
आणि असं नाही की तुम्हाला जर मराठीचे कस्टमर पाहिजे तर मराठी तुम्हाला येणार, तेलुगूसाठी पाहिजे तर तेलुगू, हर एक लँग्वेजमध्ये जे तुम्हाला पाहिजे कस्टमरला प्रोव्हाइड करत आहे ना, तुम्हाला काहीच येणार नाही.
लैंग्वेज इश्यू नहीं आएगा मतलब।
तुम्हाला जे पण तुमच्या हिशोबाने तुम्हाला येणार. हे बघू शकता, हे 265 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. पायपिंगच्या हिशोबाने येणार आहे. पट्टा तुम्ही जरीच्या याच्यामध्ये बघू शकता, डिझाईन तुम्हाला मल्टी येणार आहे तुम्हाला.
ये तो खाली जानकारी थी कि हर तरह की साड़ियां मिल जाएगी।
हे फक्त नॉर्मल आहे. तुम्हाला डिजिटल प्रिंट पाहिजे तर डिजिटल प्रिंट भेटणार. अजून काय दुसरं पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, कॉल करा, पूर्ण जानकारी आमची टीम देऊन देणार. जर तुम्ही सुरत व्हिजिट करताय कॉल करून तुम्ही जर ॲड्रेस बघायचे तर डिस्क्रिप्शनच्या खाली तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे, 2 नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा. नाही उचलत तर इमर्जन्सी नंबर पण आहे, त्याच्यावर पण तुम्ही कॉल करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर करून घ्या, जसं की तुम्हाला अपडेट नवीन नवीन भेटत राहणार. अजून काही पाहिजे तर तुम्ही कमेंट करू शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.